हाय, हॅलो, नमस्कार. मी archana ingle, अर्चना's लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदात जाऊ दे, भरभराटीत जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. चला मग आजचा दिवस मी हॉलची डीप क्लिनिंग कशी करणार आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. हे मी आठवड्यातून म्हणा, एक महिन्यातून म्हणा अशी करत असते. सोफ्याची डीप क्लिनिंग मी कशी करत आहे हे तुम्हाला घरच्या घरी सोफा मी क्लीन कसा करत आहे करते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ कीप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनचं बटन दाबा. तुम्हाला जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. चला मग वेळ न गमावता पटकन आपण आपल्या हॉलच्या डीप क्लिनिंगला सुरुवात करू. तसंच माझ्या इंस्टाला फॉलो करा. चला मग वेळ न गमावता आपण पटकन आपल्या कामाला सुरुवात करू.
हा माझ्याकडे झाडू आहे, बघू शकता. यानं सर्वात पहिले मी भिंत झाडून घेणार आहे. चला मग.
या झाडूच्या साहाय्याने मी सर्व काने कोपरे छानपैकी जाडेजुडे जे लागलेले असतात घरात, वायरीला, याला त्याला. स्विच कधी पण ऑफ करा. आपण वायरीवरून पण हात फिरवतो म्हणून स्विच कधी ऑफ करूनच म्हणजे असं सर्व घरात मी झाडू फिरवलेला आहे. आणि हा झाडू एवढा भारी आहे, खूपच नरम आहे. सगळे इकडे असं झाडू फिरून मस्त क्लीन केलेलं आहे, बघू शकता अशा प्रकारे. आता जे सोफ्यावर घाण आहे ते सर्वात पहिले काढून घेणार आहे. TV पण पुसून घेणार आहे मी छानपैकी सुक्या कपड्याने. फोटो आहे ते फोटो पण थोडे पुसून घेणार आहे. वॉच पण पुसून घेणार आहे. पुसून झालेली आहे. इथं या पाण्यामध्ये मी डेटॉल टाकलेला आहे, शॅम्पू टाकलेली आहे. छानपैकी ओल्या कपड्यानं मस्त असं क्लीन करून घेत आहे. एवढा भारी सुगंध येत आहे की तुम्हाला काय सांगू, खूपच छान मस्त असं खूप म्हणजे जोर देऊ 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 असं पुसून घेतलेलं आहे. पाणी एवढं घाण निघालेलं आहे. पूर्ण एक सोफा, 3 उस्त्या आणि एक चेअर, 2 पपी, हे असे तिन्ही पण मी मस्त छान साफ केलेलं आहे. असं घासू घासू असं मी 8 दिवसातून महिन्यातून करतच असते. पण मला वाटलं चला मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअरच नाही केला, म्हणून मी डीप क्लिनिंगचा व्हिडिओ आज शेअर करत आहे. प्लीज प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कशी केली डीप क्लिनिंग तर ते कमेंट करायला विसरू नका.
तर अशा प्रकारे मस्त डीप क्लिनिंग करून घेतलेली आहे. बघू शकता सोप्याची. चला म्हणलं मग आता विंडोज कशाला ठेवायची, विंडो पण मस्त ओल्या कपड्यानं मस्त, ओल्या कपड्याने सॉरी बॉटलमध्ये मस्त स्प्रे बॉटलमध्ये मी थोडीशी शॅम्पू टाकलेली आहे आणि मस्त खिडकी पण म्हणजे खिडकीवर असे शिपडून मस्त छान स्प्रे करून मस्त खिडकी पण पुसून घेतलेली. खूपच छान लूक आलेला आहे आणि एकदम घर खूपच छान म्हणजे असं भारी वाटत होतं आणि खूप करमायला लागलं. तुम्हाला असे व्हिडिओ पाहायला आवडतील काय तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कसा आहे हे पण सांगा. आणि इथं माझी खिडकी पण पुसून झालेली आहे. हे माझ्याकडे दोन कपाट आहेत, खूपच छान कपाट आहे ते. हे पण मस्त, जेव्हा मी लादी पुसते ना तेव्हा मी हे कपाट्यावरून हात फिरवतच असते, पण आज तरी म्हणलं एवढंच करू राहिले ते कपाटच का सोडायचे, तर कपाटावरून मस्त हात फिरवला. कपाटे बी खूप चमकायला लागलेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे मस्त कपाट पण क्लीन केलेलं आहे. ओल्या कपड्याने घेतलेलं आहे, सॅनिटायझरचं सॉरी डेटॉलचं आणि शॅम्पूचं पाणी होतं त्यांनाच मस्त सुक्या सुक्या कपड्यानं मस्त पुसून घेतलेलं आहे. चला मग आता दरवाजा पण पुसून घेऊ. दरवाजा पण मस्त सुक्या कपड्यानं पुसून घेतलेला आहे. आणि मला ना असं करायला म्हणजे असे कामं करायला खूपच म्हणजे खूप आवडतं. तसं वाटतं आराम करायपेक्षा चला कामं, पण ज्या दिवशी जर मी दमली ना त्या दिवशी मी खरंच काम नाही करत. पण मला करायला आवडते. मला जेवढं स्वच्छता माझ्याच्याने ठेवता आली तेवढी मी ठेवायचा प्रयत्न करतच असते आणि मला आवडतं असं स्वच्छ ठेवायला. दरवाजा पण क्लीन करून घेतलेला आहे मी. आता लादी पण पुसून घेत आहे मी. आता सर्व जिकडे तिकडे पाणी घाण हे ते पडली होती सोफ्याची याची त्याची, म्हणून म्हणलं चला आता लादी पण पुसून घेऊ आपण. आणि पहिले केस मोकळे होते, मग कधी पण काम करताना ना केस वरच बांधा, कधी म्हणजे जाम आपण काम करताना ते केस आपल्या मधामध्ये येत नाही, म्हणून कधी पण काम करताना केस वरती बांधा. मग वरती बांधून घेतलेलं आहे. असे प्रकारे लादी पण पुसून झालेली आहे माझी. आता फॅन शेवटी फॅन म्हणजे लादी पुसायच्या अगोदर फॅन पुसायचा, पण मी विसरली म्हणून लास्टला मी फॅन पुसून घेत आहे. तसा मी 2-3 दिवसाच्या अगोदरच फॅन पुसून घेतला, तरी पण म्हणलं हात फिरवायचा, आता एवढंच केलं सर्व क्लीन तर फॅन पण पुसून घेते. फॅन पण पुसून घेतलेला आहे.
आणि एवढी दमली मी, एवढी दमली, खूप 1.5 घंटा लागला मला हे एवढं सर्व चेक करायला.
माझ्या फेसहून तुम्हाला दिसलंच असेल किती दमल्यासारखं झालेलं आहे. पूर्ण डीप क्लिनिंग झालेली आहे, फॅन पण पुसून, सोफा पण पुसून झालेला आहे. एक 1.5 तास लागलेला आहे मला याच्यासाठी. आता मी याच्यावर थोडंसं सॅनिटायझर मारून घेणार आहे आणि तुम्हाला फायनल लुक मी आता दाखवणार आहे. चला मग बघू आपण फायनल लुक कसा आहे तो. बघू शकता विंडो पण क्लीन झालेली आहे. सोफा तुम्हाला थोडासा ओला ओला दिसत असणार, तो आता पाण्यामध्ये शॅम्पू टाकून आणि थोडंसं डेटॉल टाकून छानपैकी मी पुसून घेतलेलं आहे. फायनल लुक असं काहीतरी आहे, बघू शकता. जसं आहे तसंच आहे, काही चेंज नाही केलेलं आहे. फक्त सोफा थोडा मला घाण वाटत होता आणि पण याचा कलरच तसा आहे, तरी पण आपण पुसलं तर बरं राहते. आपण जेवण हे ते करतो ना, थोडंसं सॅनिटायझर मारलं ते म्हणजे याच्यात जे किटाणू काही असतील तर ते निघून जातील. चला मग आता सॅनिटायझर मारून घेणार आहे मी सर्व इकडे. पूर्ण हॉलची डीप क्लिनिंग झालेली आहे. पडदेही मी कालच धुवून लावलेले होते म्हणून मी आज काही ते काढलेच नाही. पूर्ण झाडून घेतलेलं आहे, फॅन पुसून, TV फटवून, सर्व टी शर्ट पुसून घेतलेलं आहे. आणि एवढी घाण निघालेली तरी पण 8 दिवसांत पुसतच असते, तरी पण निघालीच घाण. पण आता एवढं भारी वाटू राहिलं. बोलतात ना, जिथं हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, हे गोष्ट खरंच जुन्या लोकांची आहे, पण हे खोटी नाही आहे, खरंचच आहे. आता एवढं डीप क्लिनिंग केल्यानंतर एवढं भारी वाटू राहिलं, खूपच भारी वाटू राहिलं. असं वाटतंय की आता झोपून राहायचं, एवढं असं मन करू राहिलं. पण आता तर मला गौरांशला घ्यायला जावं लागते. आता तो फोनिक्सला ड्रॉइंगचा त्याचा आज सॅटर्डे संडे क्लास असते, तर आता मला त्याला 5:30ला घ्यायला जायचं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. चला तर मग पुन्हा भेटू अशाच युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, आनंदी राहा, मजेत राहा. चला तर बाय बाय.